ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे प्रवचन अकरा जानेवारी नामाचे सूक्ष्म स्वरूप नुसते राम राम म्हणून राम कसा भेटेल हा प्रश्न माणूस सहजच विचारतो आणि त्याला दाखला म्हणून म्हणतो की समजा एखादा मनुष्य नोकरी नोकरी असा जप करीत होईत बसला तर त्याला नोकरी मिळणे शक्य आहे का करणे हा दाखला वे मालूम दिसतो खरा पण थोडासा विचार केला आणि तर तो, तो इथे मुळीच लागू पडत नाही असे कळून येईल जो दाखला द्यायचा आणि ज्या बाबतीत तो द्यायचा त्यांचे गुणधर्म सारखे असावे लागतात राम नाम आणि नोकरी यांचे परिणाम एकमेकाविरुद्ध आहेत राम राम म्हणण्याचा शेवट रामप्राप्तीत म्हणजे स्वतःच्या विस्मरणात होत असतो म्हणजे देहबुद्धीतून देहाच्या पलीकडे जाणे म्हणजे स्थूलातून सूक्ष्माच्या पलीकडे जाणे हा राम राम म्हणण्याचा परिणाम परंतु नोकरीचा प्रकार याच्या अगदी विरुद्ध आहे मुळात नोकरी ही कल्पना सूक्ष्म आहे आणि नंतर ती मिळावी म्हणून दहा जणांचे अर्ज करायचे त्यानंतर ती देणारा भेटायचा आणि मग आपण ती नोकरी करायची म्हणजे नोकरी या कल्पनेतून सूक्ष्मातून स्थुलात जाणे हा नोकरीचा प्रकार पण राम राम म्हणणे हा प्रकार स्थुलातून सूक्ष्माच्याही पलीकडे जाण्याचा आहे यावरून नोकरीचा हा दाखला इथे लागू पडत नाही हे स्पष्ट होते दुसरी गोष्ट नो म्हणजे नोकरी नोकरी असा जप करून नोकरी मिळणे कठीण आहे हे तर खरेच पण राम राम म्हणून राम मिळणे कसे सोपे किंबविना कसे हमका शक्य आहे हे पहा नोकरी म्हणजे मुळात कल्पना असून ती प्रत्यक्षात आणण्याकरता इतर अनेक गोष्टींची कशी जुळवाजुळव करावी लागते हे आपण आत्ताच पाहिले तसेच घर बांधणे ही कल्पना ती पुरी करून ते घर सर्व बाजूने सुखसोयीचे आगर व्हावे या हेतूने सर्व जिंचा पैदा करून त्यात आणून ठेवणे म्हणजेच कल्पनेतून कृती देण्याचा प्रकार झाला आता हे करणे किती कष्टाचे आणि अनिश्चित आहे याचा अनुभव सर्वांना आहे राम राम म्हणण्याचे उद्दिष्ट स्थुलातून सूक्ष्माच्या पलीकडे जाणे हे आहे म्हणजेच अगदी सर्व बाजूने परिपूर्ण आणि भरलेले घर एक एक वस्तू फेकून देऊन रिकामे करण्यासारखे आहे ही गोष्ट करण्याची इच्छा असल्यास कोणालाही सहज होण्यासारखे आहे तेव्हा नोकरी नोकरी म्हणून नोकरी मिळणे जितके कठीण तितकेच राम राम म्हणून राम मिळणे निश्चित आहे सबब राम राम म्हणून राम, राम, राम कसा भेटेल अशी शंका न घेता राम राम जपावे मनाच्या सर्व दुःखाला कारण देहबुद्धी आहे ती जायला उपाय एकच प्रेमाने भगवंताचे नामस्मरण करावे त्याच्या योगाने सर्व मल जाईल नामस्मरणच रामाची गाठ घालून देईल चित्तात तशी तळमळ मात्र पाहिजे मी पणा टाकावा आणि परमात्माचे होऊन राहावे आजचे बोधवचन जो नाम घेतो त्याला देहाच्या सुखदुःखाची जाणीव राहणार नाही तो आनंदात राहील श्रीराम समर्थ श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम।